आपण आज आहोत गुजरातमधील कुबेर भंडारी या तीर्थक्षेत्राजवळ, म्हणजे तीर्थक्षेत्रामध्ये आलो. या ठिकाणी महाराष्ट्रातील खूप सारे भाविक हे अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला या ठिकाणी येत असतात. महाराष्ट्रातून येत आहेत, संपूर्ण देशातून येत आहेत. नर्मदा मातेची परिक्रमा करणारे जे काही भक्त आहेत, जे परिक्रमावासी आहेत, ते या ठिकाणी येऊन राहतात, दर्शन घेतात. त्यांना राहण्याची आणि जेवणाची एकदम अत्यंत व्यवस्थित सुविधा या ठिकाणी केलेली आहे. मुख्य ठिकाण आहे कुबेर दादांचं. तर कुबेर दादांचं जे ठिकाण आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही जेही संकल्प मनात घेऊन या ठिकाणी येत आहेत, तो संकल्प या ठिकाणी दादांपुढे बोलतायत, बोलल्यानंतर तो संकल्प या ठिकाणी पुरा होतोच. पुरा होत असल्यामुळे या ठिकाणी पाठीमागे बघू शकता जी गर्दी आहे ती त्याचं ते द्योतक आहे की या ठिकाणी एवढी गर्दी आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करायचा आहे. प्रवेश करण्याच्या आधी तुम्हाला नर्मदा मातेमध्ये स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर या ठिकाणी मुख्य मंदिरात यायचं. आल्या आल्या पहिल्यांदा 12 ज्योतिर्लिंग जे आहे ते या ठिकाणी आहे. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंग आहे. पूर्ण चक्कर मारून दर्शन घ्यायचं आहे. दर्शन घेतल्यानंतर जसंही तुम्ही पुढे जाणार आहात तर पुढे जात असताना तुम्हाला नर्मदे हर, नर्मदे हर असा हा काही कुबेरदादांच्या मंदिराचा परिसर आहे. जसंही तुम्ही पुढे जातात या ठिकाणी मेन कुबेरदादांचं मंदिर आहे. तर हा कुबेरदादांच्या मंदिराचा कळस तुम्ही बघू शकता. खूप सारे मंदिर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. ह्या बाजूला सुद्धा मंदिरे भरपूर आहेत. महाकाली मंदिर असं सांगितलेलं आहे की दादांचं दर्शन घेतल्यानंतर जी गुफा आहे महाकाली मंदिराची, तिथे दर्शन घेतल्याशिवाय तुमची या ठिकाणी ही यात्रा जी आहे सफल होणार नाहीये. त्याकरता तुम्हाला या ठिकाणी महाकालीचं जे मंदिर आहे त्याचंही दर्शन घेणं गरजेचं आहे. तर आपण जाऊया ना, आपल्याला या ठिकाणी एक गुफा आहे, म्हणजे मंदिर आहे, तर त्या ठिकाणी महाकाली मंदिर आहे, बघू शकता. इथं स्पष्ट लिहिलेलं आहे, कुबेर जी के दर्शन, महालक्ष्मी के दर्शन और माँ नर्मदा जी के दर्शन, श्री गणेश जी के दर्शन, गुफा में दर्शन, हे सब दर्शन यहाँ पे आके करना जरूर है. म्हणजे हे सर्व देवांचे दर्शन तुम्हाला घ्यायचे, त्याच वेळेस तुमची यात्रा ही सफल होणार आहे. कुबेर दादांचं दर्शन वर घेतलंय, इथे समोर गणेश आहे, गणेश जी के दर्शन आहे. माँ नर्मदा पुढे पुढे दाखवतो आणि महालक्ष्मी जी आहे ते महाकाली त्यांचं हे या ठिकाणी दर्शन आहे गुफेमध्ये. आता आपण थेट जाऊया नर्मदा मैयाच्या तटावरती.
जसं आपण महाकालीच्या गुफेतून बाहेर निघतोय, या ठिकाणी तुम्हाला नर्मदा मैयाचं तट हे लगेच तुम्हाला दिसेल. बघा, अवघे काही पायऱ्या तुम्हाला उतरायच्या आहे. उतरल्यानंतर या ठिकाणी लगेच तुम्हाला नर्मदा मैयाचं पात्र, विशाल असं पात्र, ज्या मैयेने संपूर्ण भारतातील लोकांचे कष्ट दूर करण्यासाठी आजपर्यंत अनेक साक्षात्कार चमत्कार केलेले आहेत, तीच ही मैया असून तिचं हे महाकाल विशाल पात्र आहे. अतिशय संत गतीने पाणी वाहत आहे. या ठिकाणी भाविक आल्यानंतर प्रथमतः या नर्मदा मैयेमध्ये स्नान करतात. स्नान केल्यानंतर मग दर्शन घेतात. आज अमावस्या असल्याने गर्दी आहे या ठिकाणी. विशेष करून महाराष्ट्रातील संपूर्ण मराठी कुटुंबातील लोक या ठिकाणी जास्त करून तुम्हाला बघायला त्या ठिकाणी कुबेर भंडारी या ठिकाणी बघायला मिळतील. इतर राज्यातील लोक हे तीर्थक्षेत्र करीत असताना, तीर्थयात्रा करत असताना या ठिकाणी येतात, पण महाराष्ट्रातील लोक हे स्पेशल अमावस्येच्या दिवशी या ठिकाणी कुबेर भंडारीला येत असतात. हा नर्मदा मैयाचा जो काही तट आहे, मैया आहे, ते बघून घ्या.